नार करती काय?
यावं लागतंय.
अरे ही नुसतं असं सारण खायला लागली, हे काय फालतू म्हणा. आन्सरला मी फक्त हिला स्टार्टिंगचा विचारलं, तिनं द सांगितलं नाही गेली.
करू नका.
हे वाव, हे छान. त्यांना दाखव, त्यांना दाखव. माझ्या हाताने मी भरवतोय तिला. आहा.
इतकं सुंदर झालं. नमस्कार मित्रांनो, आमच्या बैठक हॉटेलमध्ये
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. येस, आणि गणपती बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पा माहिती लोकांना काय आवडतं?
मोदक.
येस.
मोदकामध्ये फेवरेट कुठला असतो? उकडीचं मोदक, जे की बनवायला खूप डिफिकल्ट असतं, पण आज हे बनवणार आहे.
तर काय करायचं आपल्याला?
खोबरं किसायचं,
बाई तिला नाही माहिती, तुम्हाला पण नसेल माहिती. हे हाडाचा शेप आहे, हाडाचा.
बघूया आता.
चालू पूर्ण करायचं आहे पण.
हाडाच्या शेपला चालू कुठनं करायचंय माहित नाहीये, तेवढा फक्त गाईड करते मी.
अरे मग थोडीशी वो ते ते नसतं का उत्तर मध्ये, फक्त मला स्टार्टिंगचं सांगा, पुढचं मला येतंय ते सांग फक्त म्हणतोय मी.
हा, ते सेंटर आहे.
अच्छा, सेंटर चालू करायचं.
हा, असं असं वर खवल्यासारखं हाडाचा शेप
नाद कुळा नाद करती काय?
यावं लागतंय. कचरा ह्याच्यात पाडू नका, हे खायचं पण आहे आपल्याला. आतमधलं चालतं, वरचं मला ते धूळ चिपकते म्हणून आवडत नाही.
ओके, धुळीची बघते म्हणून आवडत नाही म्हणते.
बघू,
पाणीपुरी खाताना तो जसा हात असतो ना, तो असा मळतो पाण्यात, असा बगलत बिगलत नेतो आणि मग तो पाणीपुरी भरवतो.
घाणेरडे. म्हणून गरम पाणीपुरी खायची, कारण ते हीट असतं ना, ते जंतू मारतं. त्यासाठी मी कधी थंड पाणीपुरी खात नाही.
पण ते खाताना जो मळलेला वास येतो, चव येते, त्या चवीनच ऍक्च्युली खरं पाणीपुरीचा हे येते काय रहस्य.
घाणेरडे. आपल्याला
तर हे बघा झालेलं आहे आणि ब्राऊन ब्राऊन आला ती शेड आहे थोडीशी, त्या शेडला इग्नोर करा. तर मित्रांनो झालं आपलं किसून झालेलं आहे.
सूर का लावताय? हे मला प्रत्येक वेळेस सांगत असतात व्हिडिओ मध्ये, मी लय सूर लावते. आणि आता कोण बोललं मित्रांनो?
वाट अरे तुम्ही जवळच आहेत ना माझ्या, म्हणून बाकी काही नाही. कसं प्रेमाने बोलतो मी तुम्हाला,
खोटारडे.
पण काही नाही. आता झालं, आता किसून झाले. आता मेन काम आपलं शिगडीवरती.
येस, सारण कोण करणार आहे?
काय तू बोलायची विसरली का मला कळालंच नाही काय?
आधी आम्ही तुम्हाला इन्ग्रेडियंट दाखवतो. पहिला इन्ग्रेडियंट माझा शेफ.
हा बाई, माणूस पाहिजे तुमच्याकडे एकतर ते करू शकत नाही, तर करू शकत नाही तुम्ही.
हा,
जलवा है हमारा यहाँ.
दुसरं हे किसलेलं खोबरं. हे काय दाखवा ना तुम्ही पण थोडस.
इलायची. हा
प्रोसेस सांगते. ते तापायला ठेवायची आणि त्याच्यात तूप घालायचं आहे आपल्याला. यानंतर आपल्याला हवंय साजूक तूप.
बापरे, साजू का नुसतं तूप
नाजूक नवरा साजूक तूप.
यात सगळ्यात महत्वाचं काम माझं आहे आता, हे बघणं,
बघणं ते माझ्यावरती लक्ष ठेवायला.
लक्ष ठेवणं.
आणि तुम्हाला हॉटेलचं नाव कसं वाटलं हे पण कमेंट्समध्ये सांगा.
हा,
बैठक. तसं काय आम्ही खूप विचार नाही केला याच्यासाठी,
ChatGPT.
पण ठीक आहे. तूप थोडंसं गरम करून द्यायचं.
कोणाला द्यायचंय? ती म्हणली तूप करून द्यायचं, कोणाला द्यायचं?
त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं खोबरं.
डर के आगे जीत है.
एवढे लांबून बोलतायत.
मी एवढा मीटर अर्धा हात लांब आहे मी त्यापासून.
गॅस बारीक ठेवा भाजताना, म्हणजे करपणार नाही.
एवढा पण बारीक नका गॅस घे जाईल.
गेला.
सगळं मला करायला लागतं यार, काय
मी बसली होती जाऊन टीव्ही बघत. आणि यानंतर आपण टाकतोय साखर. सगळा अंदाज आहे आमचा.
एकदम ज्यूसी रसरशीत मोमोज करणार आहे मित्रांनो. मोमोज,
मोमो बघतोय बघतोय बघतोय.
मोदक, मोदक, मोमोज, मोमोज म्हणले, मोदक बेस्ट आहे. आता हे खलबत्ता आहे, सॉरी हे खलबत्ता नाही, खलबत्ता हे. आणि ह्यात काय टाकले, साखर टाकली आणि इलायचीच्या बिया आहेत त्यात.
आणि पिस्ता.
इलायचीच्या बिया खूप कॉमन आहेत मित्रांनो. ते मी बघितलं की गुलाबजाम मध्ये पण आम्ही टाकलं आणि गुलाबजामचा पण व्हिडिओ येणार आहे, तयार राहा.
इलायचीनं छान स्मेल येतो.
हा, पण बायकोच्या केसांपेक्षा भारी स्मेल कुठलाच नाहीये.
हाय हाय.
हो, दिसत तर आहे तसं ते सारणासारखं दिसतंय आता बरं का.
सारणासारखं बनताना असं आम्ही मंगळागौरला खेळतो. फक्त सूप असते त्याच्या ह्याच्यात. हा, तर आता हे बऱ्यापैकी बनायला लागल्या. थोडा वेळ झाकून ठेवायचं म्हणजे चांगलं वाफलतं ते.
काळं पडलं काय खाल्लं ते आता, म्हणजे हे झालं तर आपल्याला ते शेप देतो ना आपण, तशावाला करायचं वाटतं, बरोबर.
हा बरोबर.
आणि त्यामध्ये जो सगळ्यात चांगला बेस्ट हे काय म्हण बेस्ट शेप बनवेल तो विनर बाई आजच्या या व्हिडिओचा. बघूया किसमे कितना है दम. हे छान हा.
तर मित्रांनो, आता सगळं सारण ह्यांनी बनवलेलं आहे, सगळं खिसलेलं पण ह्यांनी आहे.
हा, कसलं भारी, असं क्रेडिट मिळालं पाहिजे.
हा, म्हणून मग आता म्हटलं कमीत कमी गोळे करून लाटून द्यावे. मी आता लाटणार आहे आणि त्यानंतर आम्ही भरणार आहे.
येस,
मग बघूया कोण कसं भरतंय ते.
बघा तुम्ही बघता.
आणि तोपर्यंत वर पाणी गरम करायला ठेवायचं वाफवण्यासाठीच. मग बघताय की ठेवा ना उठून.
अच्छा काय फालतू नाही राव, मी आपलं ऐकतोय मस्त काहीतरी सांगतेय.
तर आम्ही आता वर पाणी तापायला ठेवलंय उकळण्यासाठी.
वरच्या मजल्यावर ठेवलंय.
गॅसवर आम्ही खाली बसलोय ना.
तर हे बघा इथे, इथे बघू शकता हे 4-5 लाटून झालेले आहेत आणि आता भरायचं काम आहे.
लाटून झालेलं आहे. येस.
आणि जो चांगलं भरेल एकदम शेप बीप मस्तपैकी असेल
काय मिळणार आहे?
बर्थडेला ड्रेस.
जो माझा घेतलाय ऑलरेडी.
<laughs> सर्वस्व सर्वस्व मी आहे.
सोन्यासारखा नवराच भेटलाय मला, अजून काय पाहिजे?
सेम सेम. भरायचं कसं ते सांग ना.
हा, तेच सांगते.
ओके, असं हे बघा, हे सारण आहे, सारण दिसतंय का? हे सारण आता आपल्याला टाकायचं आपल्या इथे. आपण काय करू माहितीये का, मदरला किंवा पप्पांना मोदक तो खायला देऊ किंवा त्यांना दाखवू की कोणता चांगला आहे असा वाला, मग ठरवूया.
हा.
बस का? हे बघ, अरे ही नुसतं असं सारण खायला गेली, हे काय फालतू म्हणणार.
आता एक पाळी अशी उचलायची, असे चिपकवायचे.
शायद मी एक्झाम मध्ये फेल होणार आहे. ए थांब ना, अरे भाई पहिल्या स्टेप शेवटची स्टेप गेली.
अरे नाही थांबू शकत आपण, करू नका.
अँसरला मी फक्त हिला स्टार्टिंगचा विचारलं, हिनं द सांगितलं नाही गेली. अरे काय बोलतो पण हे वाव, हे छान, त्यांना दाखव, त्यांना दाखव, छान.
हा. आता काय करा, मी करते तेव्हा बघा.
जेवढं होऊ शकेल सारण मित्रांनो कडेला जाऊन देऊ नका.
आणि त्याच्यात तुमचं कसं उचलायला खाली तेल कमी पडत असणार आहे, प्लेटला थोडं तेल लावायचं.
बघितलं का, मुद्दाम जानबुजके मला हिनं खराब पिच दिलं बरं का, म्हणजे मी खराब खेळेल ना, हारल मी.
आलं की, आलं की,
बघू शकता मित्रांनो, हा वाला माझा आहे बरं का. बाकी तीन ते जरा जरा कसं नवीन शिकतोय ना अजून, पण तेवढं एक तरी माझं आहे ना.
पण जमलंय.
तर मित्रांनो इथं बघू शकता, हे अलीकडे जे 5 4-5 आहेत ते माझे आहेत, आणि हे 3 आहेत ना जरा खराब बघ, तुटले फुटलेले आहेत ते सगळे तुमच्या वहिनीचे आहेत बघा.
हा,
आणि आता थोडीशी ती करते आणि बघूया नंतर तुम्हाला डायरेक्ट आता शेवटचा रिझल्ट दाखवतो काय असेल ते.
हे दोन जरा तिनं परत मोठे करून पटकन संपवलं.
संपवलं.
इथली जी लाईन आहे ही वाली, म्हणजे कुठे इथून, सॉरी हा इथून इथपर्यंत हे वाले मी केले आणि इथून इथले वाले तिचे सगळे मोठे हे तिनं केलं. तर मदरला बोलूया आणि कोणाचं चांगलं आहे. आणि हिनं ऑलरेडी केलं असेल आधी ना.
कारण लग्न केलं ना मी ह्यांच्याशी, मग ह्यांना आवडायला लागले, मग मी शिकले मोदक करायला.
अरे thank you.
हा.
Uma Guturula.
दोन लाईन आहेत, दोन आहेत. हे वाला इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत समजतंय ना? इथून मी मार्क करेल हा. ही एक लाईन आहे आणि इथून इथपर्यंत ही एक लाईन आहे. तर ह्या पाच चार लाईन मधलं कुठलं चांगलं वाटतं? लाईन सांग डायरेक्ट एक, किंवा शेप वाईज वगैरे सांग.
का तुम्हाला वाटतं तुम्ही जिंकू शकता किचन मध्ये?
मित्रांनो तुम्ही सांगा की ही लाईन चांगली वाटते ना, ही लाईन.
ते सांगाय पहिले पण हारले, लाईन बदलून बघितली की असंच जिंकू शकते, तरी हारले पण नंतर.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे, काय विषय नाही. आता आता
आता आपण उकडायला ठेवतोय.
उकडायचं काय आहे? असं ठेवायचं असतं का?
हा, ह्याच्यावर झाकायचं.
अच्छा, मला वाटलं पाण्यात टाकायचं, मी म्हटलं असं कसं होईल. आणि त्याच्यावर केसर टाकते, आई शपथ, म्हणजे काय दिसणार मस्त आहे रे. या मित्रांनो, हे बघा झालेलं आहे उकडून मस्त पैकी छान.
किती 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 किती. आणि आम्ही केसर पण लावल्या.
केसर पण दिसतात ना तुम्हाला? हा दिसत दिसत.
We have garnish.
माझ्या हाताने मी भरवतोय तिला. हा तिचाच मोदक आहे बरं का, तिनंच बनवलं.
मीच बनवलं.
कसं आहे?
खाऊन बघ,
आई आहा,
इतकं सुंदर झालं, खूप छान.
लय भारी. बैठक हॉटेल जिंदाबाद.
बेटक हॉटेलचा पहिला मेनू आमचा.
पहिला मेनू आमचा. हा कसा आहे? सेमच आहे ना? <laughs> सेम.
एक नंबर आहे. माझा कमी गोड होता, यांचं जास्त गोड आहे.
मस्त गोड आहे. सारण आमचं एकच आहे तरी पण माझं ओ एक नंबर.
पण ह्यांच्यात प्रेम जास्त आहे.
चला मग आता
आता आम्ही हे खातो.
आम्ही खातो, तुम्ही पण बनवून खाऊ शकता.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता बाय.
Bye bye.